Preview, preview, preview.
धमणार ग्रामपंचायतीचा अजब कारभार. साक्री तालुक्यातील धमणार ग्रामपंचायतीचा अजब कारभार. दोन हजार एकवीस ते बावीस या वर्षात व्यायामशाळेला कोणतेही जिम साहित्य न देता शासनाचा निधी परस्पर हडप केल्याप्रकरणी ग्रामपंचायत सदस्य दीपक त्र्यंबक बच्छाव यांनी साक्री गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन संबंधितांची तात्काळ दप्तरी चौकशी करून कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच याबाबत सविस्तर चौकशी होऊन शासनाचा संपूर्ण निधी व्याजासह वसूल करण्यात यावा, असे देखील निवेदनात म्हटले आहे. कुठलेही साहित्य न घेता शासनाचा एवढा मोठा निधी ह परस्पर हडप झालाच कसा? शासनाने संबंधित जिम साहित्य घेण्यासाठी दिलेला निधी हा कुठे आणि कसा वापर झाला याची शहानिशा शासन करत नाही. आज तब्बल तीन ते चार वर्षांनी हे प्रकरण दीपक बच्छाव यांनी उघडकीस आणले, अन्यथा साक्री पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसू असा इशारा देखील यावेळी ग्रामपंचायत सदस्य दीपक बच्छाव यांनी केला.
मी ग्रामपंचायत सदस्य दीपक बच्छाव. ही व्यायामशाळा आहे. या व्यायामशाळेमध्ये सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये या ग्रामपंचायतीने व दोन हजार बावीसमध्ये एकूण आठ लाख सोळा हजार रुपये या ऑडिट रिपोर्टमध्ये जिम साहित्य काढण्यात पैसे काढण्यात आलेले आहे. तरी या जिममध्ये एक साहित्य नाही आहे आज. तरी या सर्व चौकशी करून तर संबंधित ज्यांनी ज्यांनी ही रक्कम हडप केली आहे त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात, अन्यथा आम्ही सर्व हे तरुण बांधवांसोबत हे साहित्य खरेदी न झाल्यास आम्ही साक्री पंचायत समितीसमोर आंदोलन छेडणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जवळजवळ यांनी आठ लाख सोळा हजार एकवीस बावीसमध्ये यांनी पूर्ण बिलं काढलेले आहेत. माझ्याकडे ऑडिट रिपोर्ट आहे, इथं स्पष्ट माझ्याकडे माहिती मिळालेली आहे. इथं एक पण साहित्य नाही आहे, तरी याची चौकशी करण्यात यावी. मी तारीख एकवीस रोजी संबंधित गटविकास अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे व पूर्ण मी लेखा परीक्षण अहवालाची प्रत दिलेली आहे, तरी याची चौकशी करण्यात यावी गटविकास अधिकारी साहेब यांनी.